कारण अशा व्यासपीठावरती येण्यासाठी डेअरिंग लागते. आमचं गाव असं आहे वांद्रापाडा की किमान नाहीतरी साडेतीनशे दारूचे अड्डे असतील. मुक्त झाल्यानंतर की माझी मुलं शिकली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिक्षण घ्या. नाही आजच्या कार्यक्रमाला खरं तर पोलीस आले पाहिजे होते, बरोबर आहे, पण एखादा राडा झाला तर येतील ते, बरोबर आहे. पण या कार्यक्रमाला एक पोलीस अधिकारी जो आहे का नाही ना, तुम्ही तुम्ही वाटताय नाही, हा नाहीतर आहेत आणि मी बोलतोय आणि मग उगाच मला घेऊन गेले असते, चला. हा, तर खरं म्हणजे ना या कार्यक्रमाला मला शंभर टक्के माहिती आहे, पोलिसांना निमंत्रण गेलेलं आहे, पोलिसांना सांगितलेलं आहे, पोलीस येणार आहे माहिती देतो, पण काही कारणाने ते येऊ शकले नाही, यायला पाहिजे होतं. पण मला वाटते त्याच्यावर पण अवलंबून राहायला नकोय, आपल्याला आपलं ठरवलं पाहिजे.
या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आमच्या व्यसनमुक्ती केंद्राचे दत्ताभाऊ श्रीखंडे हे मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार. खरंच कौतुक सचिन भाऊ की असा काहीतरी कार्यक्रम घेण्याची कल्पना. इथं आता दुसरं कुठं तरी कार्यक्रम असतं, डीजे लावला असतं, गाणी असती, लावण्या असत्या, तरुणांसाठी काहीतरी वेगळा कार्यक्रम असतं, ते पूर्ण भरलं असतं, रोडला पोलीस उभे असते ती सगळी ट्रॅफिकसाठी. पण जेव्हा असे काही कार्यक्रम असतात तेव्हा मोजकीच जरी माणसं असली तरी आमच्यासाठी ती खूप महत्वाची असतात. लहान मुलं आहेत, आपण म्हणू की वयस्कर आजी आहेत, तरुण सुद्धा काही मागे दिसतात. आणि मला वाटतं हा व्यासपीठ खूप वेगळा व्यासपीठ आहे. हा व्यासपीठ जो आहे, कारण अशा व्यासपीठावरती येण्यासाठी डेअरिंग लागते, हा की व्यसनमुक्तीसाठी काहीतरी काम आहे आणि तो माणूस तो माणूस कुठेतरी चांगला असतो. भाऊनी खूप छान त्यांची शेअरिंग केली, त्यांच्या आयुष्यातलं सांगितलं. ताई खूप छान बोलल्या की आपल्याला थोडंसं कणखर व्हायला पाहिजे, आपल्याला थोडंसं मुलांबरोबर नवऱ्याचा सुद्धा कान पिळता आला पाहिजे जर तो चुकत असेल तर. विषय आहे व्यसन व गुन्हेगारी, या दोन्हीमध्ये मी होतो. मी मुंबईचा आहे. मी ही जी काही वस्ती अशी अशा वस्तीमधलाच अंबरनाथमध्ये वांद्रापाडा नावाचा एक आहे आणि अशा वस्तीमध्येच होतो. मी जेव्हा लहान असा लहान होतो तेव्हा मी बघत होतो आमच्या गावात जे काही हनुमानाचं मंदिर असेल तिथं गांजा वडत बसलेले. आमच्या गावामध्ये किमान एक पूर्ण मुंबई साईडला उपनगरामध्ये आमचं गाव असं आहे वांद्रापाडा की किमान नाहीतरी साडेतीनशे दारूचे अड्डे असतील, तेवढेच गुन्हेगार, तेवढेच पाकिटमार, तेवढेच बाकी सर्व करणारे. आणि अशा सर्व एरियामध्ये माझा जन्म झाला. आणि मग शाळेत गेलो तर शाळेत सुद्धा ती जी काही कॉर्पोरेशन शाळा होती त्याच गोष्टी. आणि मग लहानपणापासून मला असं वाटलं, आणि तेव्हा आहे ना प्रत्येक एरियामध्ये असे भाई लोक असायचे, दादा म्हणतो आपण, हा. आणि मग मला असं वाटायचं किंवा माझ्यासारखे काही मित्र होते त्यांना असं वाटायचं की आपल्याला विलन झालं पाहिजे, आपल्याला खलनायक झालं पाहिजे. सिनेमा जरी पाहिला तरी माझ्या डोक्यात येत असायचं की आपल्याला आहे ना असं आयुष्य गेलं पाहिजे. मग त्यातून चौथीला शाळा सोडली, आणि मग छोटी छोटी व्यसनं आली. मग लहान वयात असं वाटलं की दोन नंबरचं काहीतरी पाहिजे आणि मग मी जुगाराचे क्लब वगैरे त्यात काम करायला लागलो आणि मग तिथनं व्यसनाला सुरुवात झाली. जोपर्यंत दारू, चरस, गांजा होतं तोपर्यंत खूप ठीक होतं. ऐंशी ब्याऐंशीच्या दशकामध्ये आपल्या पूर्ण भारतात आणि जगात म्हणून भारतामध्ये जास्त आलं, ब्राऊन शुगर गर्द नावाचं एक व्यसन आलं. आणि आपण म्हणू की तेव्हा कॉलेज आणि तेव्हाची पूर्ण एक पिढी उद्ध्वस्त केली आणि त्यातला मी आहे. मग तुम्ही म्हणाल की ऐंशीच्या दशकामध्ये याचं वय किती असेल, तर माझं आता या मार्चला एकसष्ट पूर्ण करून मी बासष्ट मध्ये गेलेलो आहे. मी अठ्ठावीसव्या वर्षी मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्र, अगोदर मेंटल हॉस्पिटलमध्ये होतं आणि आता मला वाटतंय जाधव वस्ती जी आहे शेटे हॉस्पिटलच्या बाजूला आमचं केंद्र आहे, तिथं मी कोऑर्डिनेटर म्हणून काम करतो आणि मी तिथं दाखलच होतो. मी दाखल होतो तेव्हा मेंटल हॉस्पिटलमध्ये होतो. मी जेव्हा दाखल झालो तेव्हा माझ्यावरती पाच प्रकारची व्यसनं होती. ब्राऊन शुगर, चरस, गांजा, झोपेच्या गोळ्या आणि मग रात्री दारू सुद्धा लागत होती. आणि ह्या सर्व गोष्टींसाठी तेव्हा म्हणजे म्हणजे ब्याण्णव पर्यंत माझं सुरू होतं, ब्याऐंशी पासून. तर तेव्हा जे मला व्यसनासाठी सात आठशे हजार रुपये लागत होते आणि हे पैसे जे ते काम करून भेटणार नाही. तेव्हा चाकरी करणारा माणूस जो आहे त्याला दिवसाला दोनशे रुपये तीनशे रुपये भेटले तर तो खुश व्हायचा. आणि आम्हाला इतकी व्यसनं लागत होती. मग जे काही गुन्हेगार आहे त्यांच्या बरोबर फिरणं, बरं तिथनं मग स्टेशन बाजूला तिथनं जे काही मुंबईपर्यंत जाणं सोपं आणि मग रेल्वेमध्ये गुन्हेगारी सुरू झाली आणि मग माझ्यावरती काही केस झाल्या, मला तडीपार केलं गेलं. आणि मी खूप चांगल्या घरातलं होतो. माझे वडील जे आहेत ते म्हणजे व्यसन करत होते पण ते कारखान्यामध्ये कामाला होते. आम्ही गाववाले तिकडचे, शेती थोडीशी तेव्हा होती आणि चुलते जे ते चांगले होते, पण माझ्या डोक्यामध्ये तेच. आणि मग वाहवत गेलो आणि मग मला वाटतंय की एकोणनव्वद साली पहिल्यांदा आलो मी मुक्तांगणला, पण मला काही ते सुचत नव्हतं का सोडायचं व्यसन. आणि मग ब्याण्णवला आल्यानंतर मी इथेच आहे. आज मी पोलिसांबरोबर काम करतो. म्हणजे तुम्हाला माहिती असेल तर तुमच्या वॉर्डमध्ये माझी एक क्लिप काहीतरी कालपासून व्हायरल झालेली आहे. तर अशा खूप आहेत. दोन हजार सोळा साली पंतप्रधान मोदीजी जे आहेत त्यांची मन की बात सुरू होतं खूप जोरात. तर त्यांनी मन की बात मध्ये आपल्या भारतात जी काही व्यसन आहे त्याच्यावरती त्यांनी त्या बोलले होते. आणि त्यांना तेव्हा एक सक्सेस स्टोरी पाहिजे होती की कुठला तरी एक व्यक्ती आहे आणि तो बरा झाला, सुधारला. मी मगाशी सांगितलं, मी आलो पुण्यात तेव्हा मी चौथी झालो होतो. मी सायकोलॉजीमध्ये ग्रॅज्युएशन केलं, कारण आत्ताच कोणतरी म्हणाला आपण जर व्यसन करत असू तर आपली मुलं करतील. एखादी भगिनी जर मिश्री लावत असेल तर तिची मुलगी जेव्हा शानी होईल तेव्हा त्या आईचा डबा हातात घेईल आणि ती मिश्री लावेल. एखादा माणूस गुटखा खात असेल तर त्याचा मुलगा पण गुटखा खाईल. म्हणजे आपल्याला आता असं वाटत असतो की मी व्यसन करतो, लोकांचं काय जातंय, पण मी जे काय व्यसन करतोय, माझा मुलगा असेल, माझी मुली असतील, आजूबाजूचे लोक मला फॉलो करतात आणि ती पण तसेच करतील. आणि मग मी शिक्षणाला सुरुवात केली, मी ग्रॅज्युएशन केलं, मोदीजींनी माझ्या नावाचा उल्लेख केला आणि मला असं वाटलं की आपल्याला थांबायचं नाहीये.
मी इथे आलो तेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये माझे कपडे धुण्यासाठी, साबणासाठी सुद्धा मला पैसे नव्हते. पण मला माहिती होतं की या सर्व परिस्थितीतून मी जाणार आहे. मी काही मुक्तांगणमध्ये काम करत होतो आणि तेव्हा माझं लग्न झालं, छोटी मुलं होती. आपण विश्रांतवाडीत गेल्यानंतर ट्रँक रोडला जे काही बसतात ना पथारीवाले, तिथला मी सभासद आहे आणि आमच्या बायकोच्या नावाचा लायसन पण आहे. आता मी बसत नाही. मी पूर्वी म्हणजे दोन हजार आठ पर्यंत मी बसत होतो आणि ती माझी लक्ष्मी होती. आता ती गरज नाहीये, लायसन आहे कारण तो भेटलेला आहे, त्याचे जे काही बेनिफिट आहे ते बायकोला भेटतात. पण मी शिक्षणच यासाठी घेतलं, मी व्यसनमुक्त झाल्यानंतर, की माझी मुलं शिकली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिक्षण घ्या. आणि मला असं वाटलं मी जर शिक्षण घेतलं तर माझी मुलं शिकतील. आणि मला शिक्षण घ्यायला कोणी सांगितलं नव्हतं. मी शिक्षण सुरू केलं तेव्हा माझं वय पंचेचाळीस होतं आणि तेव्हा कॉलेजला जाणं, मी पन्नासव्या वयापर्यंत कसं तरी करून मी ग्रॅज्युएट झालो. ग्रॅज्युएट झाल्यानंतर मी पोस्ट ग्रॅज्युएशन झालो आणि आज माझी दोन्ही मुलं जी आहेत ती मुलं व्यसनमुक्त झाल्यानंतरच माझं लग्न झालं. तर एक दोन्ही पण विमाननगरमध्ये मल्टीनॅशनल कंपनी, एकाने एमबीए केलेलं आहे, दुसरं. पण मी शिक्षणच यासाठी घेतलं, मी व्यसनमुक्त झाल्यानंतर, की माझी मुलं शिकली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिक्षण घ्या. आणि मला असं वाटलं मी जर शिक्षण घेतलं तर माझी मुलं शिकतील. आणि मला शिक्षण घ्यायला कोणी सांगितलं नव्हतं. मी शिक्षण सुरू केलं तेव्हा माझं वय पंचेचाळीस होतं आणि तेव्हा कॉलेजला जाणं, मी पन्नासव्या वयापर्यंत कसं तरी करून मी ग्रॅज्युएट झालो. ग्रॅज्युएट झाल्यानंतर मी पोस्ट ग्रॅज्युएशन झालो आणि आज माझी दोन्ही मुलं जी आहेत ती मुलं व्यसनमुक्त झाल्यानंतरच माझं लग्न झालं. तर एक दोन्ही पण विमाननगरमध्ये मल्टीनॅशनल कंपनी, एकाने एमबीए केलेलं आहे, दुसरा एमबीए करतोय, सून जी आहे ती पण मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करते. आणि या सर्व लोकांना माझा गुन्हेगारीचा जर इतिहास सांगितला तर ती क्लिप बघा किंवा युट्यूब वरती मला सर्च केलं तर माझ्यावरती सोनी टीव्हीने एक फिल्म सुद्धा बनवलेली आहे प्रायश्चित नावाची, ती नंतर तुम्ही तुमच्या ग्रुपवरती टाका. मला असं वाटतंय एखादा माणूस जेव्हा व्यसन करत असतो, त्या भाऊंनी सांगितलं किंवा याच्यात काही लोक असतील, तर आता आहे ना मी व्यसन करत होतो याचा समाजाला फायदा झाला पाहिजे. माझ्यासमोर किती माणसं आहेत ते मी बघतच नाही, पण माझ्यासमोर जी काही माणसं आहेत ती एक विषय काहीतरी घेऊन जातील आणि त्यांच्या घरात जरी प्रॉब्लेम नसेल तर ते सांगतील बाबा इथंच बाजूलाच आहे व्यसन मुक्ती केंद्र, तिथे येऊ का? आणि मी तुम्हाला सचिन भाऊ सांगतो की आपल्या एरियातला कोणी जरी आला तरी पण आपण मुक्तांगणमध्ये ओपीडी फ्री आपण देऊ. आपल्या एरियातला कोणी जरी आला तर त्याला आम्ही काही कार्य कागदपत्र सांगू, पंचवीस हजार रुपये फी येत आहे, पण ती ऍडमिशन आपण फ्री करू, फक्त औषधाचे पैसे भरावे लागतील, फक्त त्यासाठी जी काही प्रोसेस असेल त्याला तुम्ही मदत करा. आज माझं खूप चांगलं चाललेलं आहे. मुंजाबा वस्ती एअरपोर्टच्या बाजूला माझं स्वतःचं घर आहे, माझ्या एक मुलाचं लग्न झालेलं आहे. मी जे काय ते वेगळ्या ऍक्टिव्हिटी करतो. मी सर्वात महत्वाची ऍक्टिव्हिटी जी केली, मी अठ्ठावीसव्या वर्षी आलो, आज बासष्टव्या वर्षी मी इथं दिसतोय.
तर सत्तेचाळीसव्या वर्षी जेव्हा मी पोस्ट ग्रॅज्युएट झालो तेव्हा मला असं वाटलं की आता मी व्यसनमुक्त आहे, आपल्याला हेल्थसाठी काहीतरी केलं पाहिजे. तिथं बाजूलाच जिम आहे, प्रीतम सिंग म्हणून होता, अगोदर ती विश्रांतवाडीत होती आणि तिथं जिमला सुरुवात केली. मी दोन हजार तेराला एक रियालिटी शो होता मास्टर शेफ इंडिया नावाचा, की जेवण, मला जेवण बनवणं खूप आवडतं म्हणून माझा संसार टिकलेला आहे. कारण बायकोचं माझ्यासमोर काही चालतच नाही, ती जर रुसली तर मी किचनमध्ये जाऊन तिच्यासाठी पण जेवण जेवण यायला पाहिजे सर्वांना. आणि जेवण ही माझी पॅशन होती. मी जेव्हा जेलमध्ये असायचो तेव्हा मी त्या किचनमध्येच काम करत होतो. मी मेंटल हॉस्पिटलमध्ये आमचं मुक्तांगण होतं तेव्हा ते मी, आणि घरात पण असं मला ती पॅशन होती. पण कुठलीही गोष्ट शंभर टक्के टाकून केली तर माणूस कुठल्या स्तरापर्यंत जाऊ शकतो. तर मी त्या शो साठी एक ऑडिशन दिलं. पूर्ण पुण्यात माझे मोठे एक करोड रुपये त्या शोचं बक्षीस होतं. एक मला वाटते सात आठ एपिसोड मधनं मी बाहेर पडलो आणि बाहेर पडल्यानंतर मला असं वाटलं डिप्रेशन मध्ये गेलो ना, एक करोड रुपयाच्या खूप जवळ आलो होतो मी. आणि मग मी जिम जास्त करायला सुरुवात केली. आणि मग वयाच्या पन्नासीला, तरुण असतील तर ऐका, मी वयाच्या पन्नासीला पहिला बॉडी बिल्डिंग शो खेळलो, तिथं मला तिसरा नंबर लागला. मग मला असं वाटलं की बाकी जे काय असतात म्हणजे साठीला जाईपर्यंत पोट वगैरे हे ते ते येऊन द्यायचं नाही. त्यात ताई काय माहिती आहे का, आमची बायको पण आहे, ती माझ्यापेक्षा दहा वर्ष लहान आहे. तर मला असं वाटलं अरे बापरे, हिला पण मला फॉलो करायचं आहे. आणि ती लग्न झाल्यापासून आहे तशीच आहे, बरोबर आहे ना रवी? तर मला असं वाटलं करू. आणि मग ते सिक्स पॅक हे ते, मग दोन वेळा पुणे श्री, दोन वेळा महाराष्ट्र श्री, मी भारतासाठी पण खेळलो बॉडी बिल्डिंग शो. मग लॉकडाऊन मध्ये आपण सर्वच थांबलो, जग थांबलं. त्या लॉकडाऊन मध्ये माझं बॉडी बिल्डिंग थांबलं, पण मी जिम थांबलं नाही दादा. मी आता इथं येण्या अगोदर माझी जिमचं जे आहे ते मी उरकून, माणसं आता आहेत ना तर टाइम नाही म्हणतात, टाइम खूप असतो. फक्त तो टाइम आता मगाशी म्हणाला कोणतरी मोबाईलमध्ये घालतो, तो टाइम फालतू ठिकाणी घालतात, तो टाइम नको त्या ठिकाणी. आज इथं ज्यांचा जो काही टाइम चाललेला आहे ना, एक आपण काहीतरी एक मेसेज घेऊन जाणार आहे इथनं. हा, किती जरी अशिक्षित माणूस इथं असला किंवा शिकलेला असेल तो सोपी भाषा चालू आहे, काहीतरी आपण इथनं एक एक गोष्ट घेऊन जाणार आहोत. आणि माझ्या आयुष्याची जी काही गोष्ट होती तर तडीपार करण्यापर्यंत, पण आज पुण्यात कुठलेही आपण म्हणू कमिशनर आले तर हक्कानी मानाने आम्ही त्यांना भेटायला जातो. कुठलेही पी आय पोलीस स्टेशनला आले, माझं घर जे आहे ते विश्रांतवाडी पोलीस स्टेशनमध्ये येतो, माझं जे काही ऑफिस आहे ते येरवडा पोलीस स्टेशनमध्ये येतो. नवीन पी आय आल्यानंतर आमची त्यांना जे काही आपण म्हणतो सदिच्छा भेट असते तिथं जातो. पोलिसांबरोबर एक छान नातं आहे. आणि मला असं वाटतंय की आता कोणच नाही, माझी सून जी आहे ती पण उच्च शिक्षित आहे, पण तिला माझं सर्व माहिती होतं. माझं सर्व माहिती म्हणजे माझं जर तुम्ही युट्यूबवरती जाऊन पाहिलं ना तर सर्वात अगोदर तुम्ही म्हणाल की त्या बायकोनी माझ्याबरोबर लग्न केलं, तिने कसं केलं.
माझ्या सुनेनी जे माझ्या मुलाबरोबर लग्न कसं केलं. पण तुम्हाला एक सांगतो की माणसं तुम्ही आज काय आहे ते बघतात, माणसं तुम्ही काल काय होता ते बघत नाही. कारण माणसं जेव्हा बिघडलेली जेव्हा सुधारतात तेव्हा लोक हेच म्हणतात वाल्याचा. तर मला वाटतं ते भाऊ झालेले आहेत. कुठे गेले ते? गेले का ते?
हो का, इकडे इकडे.
हा हा इकडे आहेत. तर ते खरं तर आहे ना वाल्याचे वाल्मिकी झालेले आहेत. यात आणखीन कोण असतील ते वाल्याचे वाल्मिकी झालेले आहेत. आज आहे ना तुम्हाला खरंच सांगतो, एक जी भगिनी असते ना तर तिचं लग्न झाल्यानंतर जी असते ना एकच इच्छा असते की माझा संसार चांगला. आम्हाला जायला भेटलंच नाही, पैसेच नव्हते. कारण लग्नाला जे पैसे होते ते लग्नामध्येच खर्च झाले, परत जे ते सुरुवात झाली होती. पण जातात ना त्या मुलीला समजतो, गोव्याला गेले हनुमूनला, तर पहिल्याच दिवशी गाडी तिला पहिल्याच दिवशी समजतो की नवरा दारू. आणि ती जेव्हा मुक्तांगणला येते तेव्हा तिला सांगितलं की तू तुझ्या आईला कधी सांगितलं, तर ती म्हणते की दोन मुलं झाल्यानंतर. तर तिला आम्ही विचारलं का इतकं लेट का, तू सुरुवातीच सांगितलं असतं तर काहीतरी प्रेशर आला असता. नाही, पप्पांना जे आहे ते हार्टचा प्रॉब्लेम आहे आणि मी सांगितलं असतं तर ते गेले असते. म्हणजे मुली ज्या आहेत ना ते खूप विचार करतात. पण मला असं वाटतंय की आता आहे ना खूप म्हणजे एखादं लग्न जमत असेल, माझ्या मुलाचं लग्न दोघंही काम करतात मल्टीनॅशनल कंपनीमध्ये, आम्ही पंचवीस माणसात केला. आम्ही हे म्हणालो की ते पैसे तुम्ही खर्च करा. आणि सर्वात महत्वाचं त्याला मी म्हणालो, आता आहे ना आपण लग्न जमवताना बघतो की घर कसं आहे, मग मुलगा असेल तर तो बाकी सर्व फॅसिलिटी बघतो, मग मुलगी मुली असतील तर त्या म्हणतात की मग तो घर एकटा आहे का, सासू आहे का, सासरा आहे का, मग लग्नानंतर नेमकं कुठं राहणार आहे. मला वाटतं या सर्व गोष्टी बघण्यापेक्षा आपल्याला तो मुलगा काय व्यसन करतो का हे बघा. म्हणजे व्यसन करत करणाऱ्या मुलांशी लग्न करू नये असं नाही, पण व्यसन जर सुरू असेल तर आपल्याला त्यातलं काहीतरी धडा घेतला पाहिजे. आपण नुसतं सिनेमा आणि नाटक नाटकात नाही, तुम्ही मुक्तांगणला या दोनशे पेशंट आहेत आणि एकाची एका एकाची कथा आणि व्यथा तुम्ही ऐकली तर डोकं काम नाही करणार. बरं, तिथपर्यंत येण्याची गरज नाही. ऑलरेडी आपल्या आसपास ते सर्व चाललेलं आहे, आपण बघतोय काय चाललेलं आहे, कित्येकांच्या घरात चाललेलं आहे. लोक म्हणतात की तंबाखू, विडी आणि गुटखा खाणारी माणसं कुठं दिसतात? कोणाला कॅन्सर झाला, कॅन्सर झाल्यानंतर ती माणसं बाहेर दिसत, कारण इकडनं फाडलेला असतो, इकडनं फाडलेला असतो, ते घरातच जातात किंवा कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये जातात. लिव्हरचा प्रॉब्लेम झाल्यानंतर तो माणूस बाहेरच निघत नाही, त्याला चालताच येत नाही. तर मला वाटतंय व्यसन कुठलंही असू दे, मला वाटतंय व्यसन का करावं नाही, तर ही जी काही पिढी आता बसलेली आहे छोटी, हा त्यांनी आता एक आदर्श काय चाललेलं आहे तुम्ही बघितलं ना समाजामध्ये आता काय चाललेलं आहे. आपण सुरक्षित नाही. आपल्या उंबऱ्याच्या बाहेर काढल्यानंतर गेल्यानंतर सर्वात महत्वाचा राक्षस कुठला असेल तर तो म्हणजे व्यसन.
आपली मुलं शाळेत जातात. आता कोणीतरी कॉमर्स झोनचं उदाहरण दिला, कोण आहे तो? ही कॉमर्स झोनला आलेली मुलं ही उच्च शिक्षित मुलं आहेत, त्यांना चांगली नोकरी आहे. पण खरंच कॉमर्स झोनला आता मी त्या रोडनी येतोय, म्हणजे मी मुंजाबा वस्ती स्ट्रेट तो निघालेला आहे ना, तिकडनं मी जातो असं, बरोबर आहे. तर तो जो काही मधल्या रोडनी गेल्यानंतर तिथं मुलं आणि मुली सिगरेट, मुलींना वाटत असेल की मुलींमध्ये व्यसन नाही. आमचं आहे ना काही निशिगंध व्यसनमुक्ती नावाचं केंद्र होतं, आम्ही आता याच्यामध्ये बंद केलं, करोनामध्ये तो बंद केला. आमच्या इकडे येणाऱ्या त्या निशिगंध मधले जे काही म्हणजे रुग्ण होते, म्हणजे शेवटची जी रुग्ण आहे ती अठ्याहत्तर वर्षाच्या एक आजीबाई, आणि आमच्याकडे सर्वात छोटी जी काही रुग्ण होती ती वय वर्ष चौदा आणि ती गोव्याची होती आणि मल्टी ड्रग ॲडिक्ट, आणि खूप गृहिणी होत्या की लग्न झालेलं आहे एखाद्या माणसाला आपण म्हणतो की आपण इथं वस्तीमध्ये बघतो की नवरा दारू पितोय आणि बायको काळजी करते घेते, तर आम्ही असं पाहिलेलं आहे की बायको दारू पिते आणि मुलगा नवरा जो आहे तो संसार सांभाळतो, दोन मुलांना सांभाळतो आणि तो तिला सुरुवातीला पैसे सुद्धा, म्हणजे अशी परिस्थिती झालेली आहे. मुलगा आणि मुलगी असं कुठलाच व्यसनाच्या बाबतीत आता समान राहिलेलं नाहीये. नवीन जे व्यसन आलेलं आहे, आपण म्हणू की दारू दिसते, मिश्री दिसते, तंबाखू गुटखा विडी दिसते, पण आपण म्हणू की नवीन जे काही काही वर्षापूर्वी बघा स्लम मध्ये झोपडपट्ट्यांमध्ये व्हाईटनर नावाचा एक व्यसन आला होता. आता तो व्हाईटनर कमी दिसतोय, कमी झाला का तर नाही, ती जी काही मुलं करणार होती त्यांचं आयुष्य बर्बाद झालं, ती संपली. पण आता आपण जर पाहिलं तर गांजा नावाचा एक व्यसन दिसतोय. माझी एक युट्यूबवरती मंदार गोंधारींनी एक मुलाखत घेतलेली आहे अर्धा तासाची, युट्यूबवरती आहे, तर त्याच्यावरती याच्यावरतीच मी बोललेलो आहे. म्हणजे आपण म्हणू की मुंजाबा वस्ती ही वस्ती आता झाली ना, शांतीनगर वगैरे ठीक आहे जुने, ज्या नवीन वस्त्या झालेल्या आहेत तिथं जर तुम्ही युथ पाहिलं, युथ म्हणजे कुठला अठरा वर्षाच्या पुढचं नाही, वय वर्ष चौदा ते वय वर्ष सतरा, खूप मोठी एक पिढी जी आहे विमाननगर, मुंजाबा वस्ती किंवा तिकडे तुम्ही गेलं डी वाय पाटील किंवा लोहगावच्या त्या भागात गेलं, ही सर्व नव्याने वस्ती झालेली आहे, खूप मोठ्या प्रमाणात आलेलं आहे हा व्यसन. आणि आपल्या इकडे पण आलेला आहे. पूर्वी गांजा वगैरे आपण म्हणू की ते याच्यामध्ये घेत होते ना, काही मंदिर वगैरे असेल, महाराज वगैरे किंवा मोठी माणसं. आता तसं नाहीये, आता उलट झालेलं आहे, मोठे कमी घेतात आणि छोटे जे आहेत त्यांची संख्या खूप वाढलेली आहे. जर ही संख्या थांबवली नाही तर खूप भवितव्य वाईट आहे. आणि मला वाटतं की असे कार्यक्रम जर झाले नाही, हे कार्यक्रम व्हायला पाहिजे.
हा पहिलाच कार्यक्रम आहे, पण मला वाटतं हे कार्यक्रम व्हायला पाहिजे. अशा कार्यक्रमांना जर आपल्याला बोलवलं कोणालाही तर खरंच तिथं जाऊन जायला पाहिजे, कारण ही समाजाची गरज. खूप नवीन नवीन व्यसनं आलेली आहेत. मी त्यांची नावं घेणार नाही, कारण मला तरुणांना त्या व्यसनाची ओळख करून द्यायची नाहीये. पण आपण साधी व्यसनं जर म्हणू तर ती मिश्रीची जी काही डब्बा आहे तो घरात बंद झाला पाहिजे, तो गुटखा, विडी, सिगरेट, तंबाखू ते बंद झाली पाहिजे, ही दारू जी काय आहे ती बंद केली पाहिजे. तर लोक म्हणतात की आहे ना ते धंदे बंद करा. धंदे बंद करणं आपल्या हातात नाहीये, पण मात्र आपण बंद करू शकतो. आपण जर महाराष्ट्र सरकारला सांगितलं, पूर्वी शिंदे होते, अगोदर उद्धव ठाकरे होते, आता जे काय आहेत ते आहे ना ताई, सत्ता ही काँग्रेस किंवा शिवसेना यांची येत राहील, पण कुठल्याही मुख्यमंत्र्याला सांगा की तुम्ही व्यसन बंद करा, तंबाखू बंद करा, नाही करणार ते. तुम्हाला माहित आहे आपल्या राज्याला सर्वात जास्त जर महसूल कुठनं मिळत असेल तर तो व्यसना व्यसनाचे जे काही प्रकार आहे त्यातून मिळतो. बघा तुम्ही कुठलीही जे काही हा दारूमध्ये खूप जास्त, तंबाखूमध्ये खूप जास्त मिळतोय, गुटखा बंदी आहे, गुटखा भेटतोय कसा? म्हणून त्याच्यावरती डिस्कस केली, त्याच्यावरती चर्चा केली तर प्रश्न सुटतील का? कारण लॉकडाऊन मध्ये काहीच भेटत नव्हतं. तर लोकांना लोकांना तसं जमणार नाही. लोकांमध्ये जनजागृती केली पाहिजे आणि मला वाटतंय की ती मुलांमध्ये जास्त केली पाहिजे. म्हणजे एखादी पिढी जर चांगली घडवायची असेल तर घरातलं वातावरण पोषक पाहिजे. मी आमच्या बायकोला नेहमी म्हणतो, आता आमचं थोडंसं आहे ना बंगल्यासारखं घर आहे, पण तिला मी नेहमी म्हणतो की जर एन्जॉय लाईफ जर करत असतील ना तर ती स्लम मध्ये करते. प्रत्येक सण असू दे, सुख असू दे, दुःख असू दे, तर मला आहे ना याच्या पुढे मुलांनी फ्लॅट घेतला तरी तिथं जाणार नाही, कारण आता मी राहतो ना तिथं तरी माणसांचं, आमचा दरवाजा सकाळी उघडतो तर रात्रीपर्यंत उघडाच. पण मात्र इथं एकच प्रॉब्लेम आहे, व्यसनाचा प्रॉब्लेम. जयंता असू दे व्यसन, गणपती असू दे व्यसन, दसरा असू दे व्यसन, थर्टी फर्स्ट आपला सण नाहीये तेव्हा तर व्यसनच व्यसन. एक सर्वे केला आम्ही की माणसं व्यसन कधी करतात, कारण माणसं व्यसन जे करतात ना तर एकतर तंबाखू अगोदर करतात किंवा दारूजन्य पदार्थ. तर आमच्या असं लक्षात आलं की थर्टी फर्स्टला सर्वात जास्त दारू एकतीस डिसेंबर नवीन वर्ष, खरं तर आपलं नाहीच आहे तो, आपला गुढीपाडवा आहे, आपले जे काही ते म्हणू म्हणजे आपल्याला माहिती आहे कुठले आहेत, पण आपण त्या दिवशी अगोदर पितात आणि मग त्यांनी सांगितलं तसं त्यांनी सांगितलं तसं नंतर मग ते मॅनेज होत नाही आणि मग नंतर दारुडे. तुम्ही जर मुक्तांगणला येऊन पाहिलं ना, फिल्म लाईन मधली माणसं ऍडमिट होऊन जातात, आपल्याला माहिती नाही. डॉक्टर, इंजिनियर स्लम मधले तर आहेत, पण मात्र भारतीय टीम मधला खेळल्याला, एक वर्ल्ड कप खेळलेला फास्ट बॉलर सुद्धा मुक्तांगणमध्ये ऍडमिट होऊन गेलेला. आपल्याला काय वाटत असतो, प्रॉब्लेम आपल्याच घरात, प्रॉब्लेम सर्वांच्या घरात आहे, पण कुठल्याही प्रॉब्लेमवरती, कुठल्याही समस्येवरती दारू हा उत्तर आहे का हो? तुम्ही बघा ना की ही वस्ती एक घ्या, आपण एक घेऊ ही वस्ती आणि समोरची वस्ती. खूप मित्र आहेत माझे इथेही, समोर सुद्धा आहेत. आपण जास्त नाही घ्यायचं की दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस या दशकात किती लोक दारूनी गेले याचा सर्वे करा तुम्ही, खरंच करा, खूप सोपा आहे याचा सर्वे करणं. आणि पुढची जेव्हा आपण कार्यक्रम घेऊ ना तेव्हा ह्या गोष्टी सांगू, मुलांना या गोष्टी सांगू आपण, तेव्हा लक्षात येईल की किती मोठा. बरं, एक माणूस जेव्हा जातो तो पूर्णपणे त्याच्या कुटुंबाला उघड्यावर टाकून जात असतो. तर मला वाटतंय आमची एक स्लोगन आहे, द्या व्यसनाला नकार, करा आरोग्याचा विचार. जेव्हा माणूस आरोग्याचा विचार करतो तेव्हा त्याला व्यसनाला बरं समजत नाही माणसांना की व्यसन कसं सोडायचं. तुम्ही या ना मुक्तांगणला, तुम्ही या, तिथं मी सकाळी अकरा ते रात्रीपर्यंत असतो, रविवारी मी असतो, सोमवारी सुट्टी असते. तुम्हाला मोफत मार्गदर्शन देऊ आपण, मोफत मोफत ओपीडी देऊ. आणि मी तुम्हाला सांगितलं की मोफत आपण, थोडासा वेळ लागतो पण फ्री ऍडमिशन सुद्धा देऊ. आपल्याकडनं जितकं होईल मुक्तांगणकडनं तेवढं आपण या सर्व गोष्टी करू. आणि खूप सुंदर आयुष्य असतो. सुंदर आयुष्य काय असतो ते मी बघतोय. वय वर्ष चौदा ते वय वर्ष मला वाटते अठ्ठावीस पर्यंत पूर्णपणे माझं आयुष्य जे माझं माझ्यावरती पुस्तक आहे, मिट्ट काळोख लक्क उजेड, दुसरी आवृत्ती त्याची आता निघाली. माझ्यावरती खूप फिल्म आहेत, युट्यूबवरती तुम्ही बघू शकता. पण मात्र माझ्याकडे सर्वात चांगली गोष्ट काय असेल तर मी व्यसन करत नाही आणि मी आरोग्यासाठी खूप वेळ स्वतःचा देतो. आरोग्यासाठी म्हणजे मग काय खायचं, काय प्यायचं, किती काय करायचं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मी आता पुढच्या महिन्यात अठरा तारखेला चार धामला चाललेलो आहे मी आणि बायको. आता मला असं वाटतंय खूप कष्ट घेतले आयुष्यामध्ये, आता माझ्यासाठी नाही पण माझ्यासाठी माझ्यासारख्या बिघडलेल्या माणसाशी जी मी लग्न केलं तिच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण केल्या पाहिजे. आणि मला वाटते केल्या पाहिजे. नवऱ्यानी बायकोच्या केल्या पाहिजे, बायकोनी नवऱ्याच्या केल्या पाहिजे. घरामध्ये पोषक वातावरण म्हणजे काय माहितीये का, जेव्हा नवरा बायकोंमध्ये खूप छान संवाद असेल ना तेव्हा मुलं आनंदी राहतात. हा, आणि मला वाटतंय आता आहे ना आपण लोकांचा बघायला नको, माझ्या उमऱ्यामध्ये मी चांगलं वातावरण ठेवीन. व्यसनमुक्त जर वातावरण ठेवलं तर नक्कीच चांगलं राहील. खूप काही जगामध्ये आपण म्हणतो की चांगल्या गोष्टी आहेत, पैसा म्हणजे सर्व काही नाहीये. आपण म्हणूया ना, आता कुंभमेळा झाला ना तर एक आहे ना ऍपल जो एक मोबाईल आहे त्याची मालकीन आली होती परदेशातून.
आपल्या भारतात. तर तिला प्रश्न विचारला की जगामध्ये जे काही पाच श्रीमंत आहेत तर त्याच्या यादीमध्ये ना पहिल्या नंबरला ती आहे, तर तुला येण्याची गरज काय होती इथं त्या कुंभमेळ्यात आणि भारतामध्ये तुम्ही का आला? पत्रकारांनी प्रश्न विचारला. तर ती इतकंच म्हणाले की आत्मशांती. म्हणजे इतका पैसा की तिच्या शंभर पिढ्या खातील पण आत्मशांती नाही. तर आपल्या सर्वांना जर शांती हवी असेल, समाधान हवं असेल तर आपल्याला व्यसनाला आपल्या घरातून, आपल्या आयुष्यातून हाकलावं लागेल. आणि तुम्ही म्हणाल ते शक्य आहे का? त्याचं उदाहरण मी आहे, त्याचं उदाहरण हे भाऊ आहे, त्याचं उदाहरण या सर्व व्यासपीठावरती असेल. आणि असे कार्यक्रम आपण घेत राहू. आणि मला खरंच माहिती आहे की पुढचा कार्यक्रम घेतला तरी सुद्धा माणसं कमीच येणार आहे. किती क्वांटिटी लोकांची येते त्याच्यापेक्षा समोर क्वालिटी किती आहे ते आपण बघू. पाच माणसं जरी असली तरी आपण येत राहू, आपण चर्चा करत राहू. आजच्या कार्यक्रमाला आमचे निखिल भाऊ पत्रकार आहेत, ते काही कारणाने येऊ शकले नाही. आजच्या कार्यक्रमाला खरं तर पोलीस आले पाहिजे होते, बरोबर आहे, पण एखादा राडा झाला तर येतील ते, बरोबर आहे. पण या कार्यक्रमाला एक पोलीस अधिकारी जो आहे का नाही ना, तुम्ही तुम्ही वाटताय नाही, हा, नाहीतर आहेत आणि मी बोलतोय आणि मग उगाच मलाच घेऊन गेले असते, चला. हा, तर खरं म्हणजे ना या कार्यक्रमाला मला शंभर टक्के माहिती आहे, पोलिसांना निमंत्रण गेलेलं आहे, पोलिसांना सांगितलेलं आहे, पोलीस येणार आहे माहिती आहे. विश्रांतवाडी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही कार्यक्रम घेतो, पण काही कारणाने ते येऊ शकले नाही, यायला पाहिजे होतं. पण मला वाटते त्याच्यावर पण अवलंबून राहायला नको आहे, आपल्याला आपलं ठरवलं पाहिजे. हे कार्यक्रम तुम्ही सचिन भाऊ सतत घेत राहा, आपण आमच्यातर्फे आम्ही सहकार्य करत राहू. परत एकदा मुक्तांगणची मदत कोणालाही लागली तर आम्ही नेहमी तत्पर आहोत. धन्यवाद.
अतिशय सुंदर असा अनुभव आणि अनुभव अनुभवातूनच झालेला बदल आपल्या समोर सादर केलेला आहे आमचे मार्गदर्शक दत्ता श्रीखंडे भाऊ, जे मुक्तांगण व्यसन केंद्रामध्ये आहेत. त्यानंतर
आमचे राजू भाऊ ब्लॉक अध्यक्ष प्रमुख पाहुण्यांचे सत्कार करतील. डॉक्टर रमाकांतजी साठे मगर साहेब या.